नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभुकृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. काही दिवसांवर आलेल्या ख्रिसमसची तयारी पूर्ण झाली आहे. ख्रिश्चन बांधवांच्या कुटुंबात उत्साहाला उधाण आले आहे. घरावर आकर्षक रोषणाई केली जात आहे. प्रभू येशूची प्रार्थना, गीते, नातेवाईकांना आमंत्रणाची धावपळ सुरू आहे. चर्चमध्येही रंगरंगोटी आणि रोषणाई केली आहे. चर्चमध्येही रंगरंगोटी आणि रोषणाई केली आहे. सांस्कृतिक कार्यक्रमासह परस्परांना शुभेच्छा देण्यासाठी रात्रीही जागू लागले आहेत. घराघरात येशूच्या जन्माचा प्रसंग साकारण्यात आला आहे. येशूचा जन्म गव्हाणीत झाला होता, त्यामुळे घरात येशू जन्माचा प्रसंग साकारला जात आहे. गवत, माती, पुतळे आणि चित्रांच्या साहाय्याने जन्म प्रसंग साकारण्यात ख्रिस्ती बांधवांच्या रात्री जागू लागले आहेत. ख्रिस्ती बांधवांच्या घरावर चांदण्या आणि आकाशकंदीलही झळकले आहेत. चर्चमध्येही विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आहेत. प्रभू येशूची प्रार्थना ते गरीब कुटुंबांना मदतीची तयारी सुरू झाली आहे. ख्रिसमसचा मुख्य दिवस गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर आहे. त्यामुळे ख्रिस्ती बांधवांमध्ये नवचैतन्याचे वातावरण आहे. कोल्हापुरातील सर्व चर्च आकर्षक विद्युत रोषणाईने सजले आहेत. कोल्हापुरात नाताळासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू बाजारपेठेत उपलब्ध झाल्या आहेत. तर चार ते पाच हजार रुपयांचे जीजस ख्राईस्टचे पुतळे आणि नृत्य करणारा सांता असणार आहे. कोल्हापूर शहरातील पापाची तिकटी, शिवाजी स्टेडियम येथे खरेदीसाठी गर्दी होत आहे. सांता क्लॉजमुळे नाताळाची शोभा द्विगुणित होणार आहे. यासाठी सांताचे पुतळे, सांता डॉल, सांताची गुबगुबीत लाल रंगाची टोपी, ड्रेस कॅप खरेदी केली जात आहे. कोल्हापूरहून Darpan News साठी अनिल पाटील.
मी Reverend Mahesh Chopde, Holy Evangelist Church Brahmpuri, All Saint Church Kolhapur या ठिकाणी कार्यरत आहे आणि सर्व जगामध्ये आणि सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींमध्ये ज्या सणाची आतुरतेनं वर्षभर वाट पाहत असतात त्या ख्रिस्त जन्मोत्सवाची सुरुवात वेगवेगळ्या प्रकारच्या स्वच्छता कामाच्याद्वारे, रंगरंगोटीच्याद्वारे, विद्युत रोषणाईच्याद्वारे होत असते. यानंतर आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, धार्मिक चित्रपट आणि भक्ती याच्याद्वारे आम्ही हा आनंदोत्सव अतिशय आनंदानं उत्साहानं साजरा करत असतो. केवळ ख्रिस्ती बंधू भगिनींसाठी नाही तर या सणाचा आनंद हा सर्व जगासाठी, सर्व मानवजातीसाठी आहे. प्रभू येशू ख्रिस्त ज्यानं मानवजातीसाठी स्वतःचं समर्पण केलं, त्याच्या प्रथम येण्याचं आणि द्वितीय आगमनाची वाट पाहण्याचा हा सण आहे. याबद्दल आम्हाला खरोखर आनंद आहे, अभिमान आहे आणि याची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो.
यामध्ये सर्व बंधू भगिनी सहभागी होतात. केवळ ख्रिस्तीजनच नव्हे तर ख्रिस्ती इतर बंधू भगिनी देखील या भक्तीमध्ये सहभागी होत असतात आणि प्रभूचरणी आपल्या प्रार्थना विनंत्या सादर करत असतात, त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. याचा निश्चितच आम्हाला कौतुक आहे. याची आम्ही आता तयारी करत आहोत. त्याबद्दल आम्हाला खरोखर आनंद वाटतो आणि आपल्या सर्वांना या ख्रिस्त जन्मोत्सवाच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.